नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमा's किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आज मी चवळीची भाजी कशी बनवते माझ्या पद्धतीने हे मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी चवळी रात्रभर भिजत ठेवली होती आणि आता मी भाजी बनवायला घेतलेली आहे. तर चवळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे, त्या अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, एक कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. गॅस चालू करून त्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालून कांदा लाल होईपर्यंत छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे एक चमचा, ती पण छान परतून झालेली आहे. आणि आता यामध्ये मी एक बारीक चिरलेलं टोमॅटो टाकत आहे. टोमॅटोला एक दोन मिनिटे चांगलं परतून घेतलेलं आहे आणि टोमॅटो उरगाळेपर्यंत मी परतणार आहे. त्यानंतर आता यामध्ये मी काही सुके मसाले टाकणार आहे. त्या अगोदर टोमॅटो लवकर विरघळावा यासाठी यामध्ये हळद आणि मीठ टाकलेली आहे मी आणि पुन्हा एकदा थोडंसं हलवून मिक्स करून घेते व्यवस्थित. तर पहा छान मिक्स झालेला आहे. आता मसाले टाकूयात. तर काही नाही, घरगुतीच मसाले जे घरामध्ये अवेलेबल असतात तेच मसाले मी यामध्ये टाकत आहे. विशेष असे खास काही मसाले नसतात, ज्यामध्ये कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, चिकन मसाला, मटन मसाला असेल तर टाकावा. माझ्याकडे नव्हता म्हणून मी फक्त कांदा लसूण मसाला आणि लाल मिरच तिखटच टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये चवळी धुवून स्वच्छ टाकायची आहे. तर जे अगोदर मी भिजत ठेवली होती ते पाणी काढून टाकलेलं आहे आणि त्यानंतर दुसरं एक पान घेऊन त्यामध्ये स्वच्छ धुतलेली आहे. आणि आता हे आपण मसाल्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर पाच चवळी टाकून छान परतून घ्यायची आहे तेलामध्ये आणि अगदी पाच ते दहा मिनिटांमध्येच ही चवळी शिजून तीन ते चार शिट्ट्यांमध्ये छान सॉफ्ट शिजली जाते. आणि आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तुम्हाला वाटत असेल ही एवढं फास्ट का व्हिडिओ दाखवते, तर यामुळे दाखवते की लोकांना पण पाहायला बोर वाटायला नको आणि रेसिपी पण झटपट तुम्हाला समज जावी, त्यामुळेच मी व्हिडिओ जो आहे फास्टमध्ये दाखवत आहे. तर पहा चवळीमध्ये मी आता पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, एकदमच पातळ करायची नाही आहे, कमी पाणी टाकायचं आणि छान अशी घट्टच करायची, म्हणजे छान लागते खायला. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाल्ली तरी छान लागते. पहा मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, साधारणतः एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि यामध्येच तीन ते चार शिट्ट्या काढून झाकण लावून शिजवून घ्यायची आहे. मस्त छान सॉफ्ट अशी चवळी शिजते. तर पहा चार पाच शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि पहा चवळी इथे मस्त शिजलेली आहे. एकदम आता गरम आहे त्यामुळे मी हात लावून दाखवू शकत नाही, पण एकदम छान सॉफ्ट शिजलेली आहे चवळी. तर अशा पद्धतीने मी चवळीची भाजी बनवते. त्याचबरोबर मी इकडे भात पण बनवला होता इंद्रायणी तांदळाचा आणि भाकरी पण बनवली होती बाजरीची. तर अशा पद्धतीचं माझं हा संध्याकाळचं जेवण होतं. तर कसा वाटला व्हिडिओ?